श्री किशोर भिकाजी दराडे हे देखील पुन्हा एकदा सभागृहामध्ये निवडून आलेले आहेत. त्यामुळे त्यांचं देखील मनापासनं अभिनंदनही करतो आणि पुन्हा स्वागत देखील या ठिकाणी करतो. शिक्षणाच्या क्षेत्रात, सहकाराच्या क्षेत्रात सातत्याने त्यांनी मोठी कामगिरी केलेली आहे. शिक्षकांचे प्रश्न हिरिरीने मांडणं आणि ते प्रश्न सोडवून घेणं, सातत्याने त्यांच्या ज्या काही समस्या आहेत त्याच्याशी समरस होणं, अशा प्रकारचं कार्य हे त्यांनी सातत्याने केलं. आणि विशेषतः आपण जर बघितलं तर शिक्षक तर आहेतच, पण पैलवान देखील आहेत आणि त्यांचा छंद कुस्ती आहे, त्यामुळे ते कुस्तीगीर देखील राहिलेले आहेत. आणि म्हणूनच मला असं वाटतं की शिक्षकांमध्ये निवडून येणं हे कठीण काम आहे, सोपं काम नाही आहे. पण कपिल पाटील त्यातले एक्सपर्ट होते, त्यांनी लढलं असतं तर ते कदाचित आलेच असते. पण मला असं वाटतं की आता ती एक्सपर्टीज हळूहळू दराडे साहेबांकडे देखील पोचलेली आहे आणि म्हणून त्यांचं देखील अतिशय मनापासनं या ठिकाणी मी स्वागत करतो. श्री.